हाय नमस्कार आपल्या भावांना बहिणींना. काय चाललंय भावा बहिणींचं? झालं का चहा पाणी? तर भावा बहिणींनो, आपलं झालंय सगळं काम हे. पण काय सांगायचंय तुम्हाला भावा बहिणींनो, आज इतकी बेकारी चालली माझे की मापाच्याच बाहेर, मला काय सुसा नाही. नुसतं गरा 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 फिरावतंय. वाय सगळं काम हे करून जरा वाय इथं झोपली होती. तर मच्छरांनी बी बाया चावू चावू घेतलंय, मरणाचं मच्छर चावत्यात. नुसतं तोडू तोडू घेतलं मच्छरांनी. लाईट गेली, लाईट नाही. तर भावा बहिणीनं ह्या का आपल्या गोळ्या संपल्या त्या. आज गोळीच नाही. मला तर लई येड्यावाने झालंय, लई चक्कर येते मला. हा का सगळ्याच गोळ्या संपल्या त्या आज. आज गोळीच खायला नाही तर लई चक्कर यायला लागले. डोकं ही लई दुखतंय माझं मापाच्या बाहेरच. काय सुसारा नाही. तरी तसंच केलं बघा सगळं काम ही. भांडी घासली, धुणं धुतलं, झाडून काढलं, सगळं व्यवस्थित केलं. दोनदा तर भांडी घासले बघा भावा बहिणीनं तशी चक्र चक्र. आता ते काय करतोय आवी, गेलाय बघा कामाला. आता जेवाय आला तर सारखा भांडतोय माझ्याबरोबर. म्हणतो मीच काम करतोय, मीच असं करतोय, मी तसं करतोय. तर आता भावा बहिणीनं मी तरी काय बळणी करते का? मला होतंय ते होतंय. तर बळणी कराय काय कोण ये येडं आहे वय का? कामाला कोण भेटतंय का? काय होतंय? सारखी बुनबुन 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 भावा बहिणीनं त्याची माझ्या मागं असते. मीच सगळं करतोय, मीच असं करतोय, मी तसं करतोय. काय करतोय कुणास ठावं. पण आपलं काय करायचं भावा बहिणीनं, तोंडात माती घालून गप बसायचं, त्याचंच ऐकत बसायचं. त्याला मित्र काय बोलत नाही, एक नाही दोन नाही, काहीच बोलत नाही. तुझं कसं असेल तसं. कुठं कुणाच्या नादाला लागून भावा बहिणीनं डोकं बाद करून घेता. आपलं करमणूक त्या बसते आपली त्या समीरताला खेळवत ही मी आपली. तेवढंच करमून जातं, दुखण्यावर ध्यान लागत नाही काय नाही भावा बहिणींनो. पण ते पण झोपलाय आता. गेलती बघायला मी पण ते झोपलाय. तर म्हटलं झोपू द्या, बघू उठल्या म्हटलं खेळवा येईल जरा त्याला. म्हणजे बरं वाटतं भावा बहिणीनं, लहान लेकरू घरात असल्यावर माणसांचं करमून जातं माणसाला. आज घेतला होता सकाळी थोडा वेळ मी, परत त्याला आंघोळ ही घातली. आंघोळ ही घातलं, आंघोळ ही घातल्यावर तो झोपला. झोपल्या उठलच बघा आता. आंघोळ घातल्यावर गुरमोत झोपला, त्याला नटावला हिन.
मग उठल थोड्या वेळाने, मग जायला वायच कर म्हणून त्याला वायच काय वाय बोललं हे म्हणजे बरं वाटतं भावा बहिणींनो. मन कर म्हणून तेवढीच. तर ह्या आवीनं माझं खाल्लंय डोकं, सारखाच भांडत बसतोय माझ्याबरोबर. तर त्याला मी म्हणते, बा अरे बाबा तुला मी काय मागते, काय बोलते, काय मी तुला म्हणते का, तुला काय मी बोलते का, कशाला उगाच माझ्याबरोबर सारखं तंडत बसतो. आणि तंडणं तरी काय भावा बहिणीनं सारखं उपयोगीचं असतं का हे. आता मी पण जातच होते की कामाला, हे काम करत होते मी पण हे, पण आता माझ्या मागं काय लागलंय आणि काय नाही भावा बहिणींनो. त्या पूनमच्या आणि माझ्या मागं काय लागलंय साडेसाती असल्या दुखण्याची. कुठं गेलो आणि किती बी प्रयत्न केला तरी काय फरकच पडाना. तर पूनम बी म्हणते अजून मला काय फरकच वाटाना. तर म्हणलं आता तुला फरक वाटाना म्हणल्यावर आणि मी कशाला येऊ तिथं, हां फुकाटच हे करायला. पण कसं आहे भावा बहिणींनो की एकदमच आता लय लय दिवसाचे दुखणे हे असल्यावर त्या डॉक्टरांना तरी काय म्हणायचं या. लगेच कुठलं क तूप खाल्लं की रूप येतं का, त्याला पण आपण ट्रीटमेंट घ्यायला लागतं, त्याला हे करावं लागतं, एक दोन वेळा बघायला लागल की कसं आहे कसं नाही. मग एक दोन वेळा वेळा गेल्याच्या नंतर मग थोडा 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 अनुभव कळलंच की की आपल्याला फरक पडतोय का नाही पडत. आता काल तर लय ती इवळत होती, म्हणत होती लय दुखतंय. मी म्हणलं काय पडला का फरक जरा तरी, काय थोडा फरक जाणवतोय का? तर म्हणली कशाचं काय आहे अगं, काय फरक वाटा नाही मला आणि काय ही पण व्हायना. तर मग मी काय म्हणलं की अगं लगेच लगेच कुठं होतं का, एका डाळीत कुठं भावा बहिणींना आंबा पडल्याला बघितलाय का, त्याला प चार पाच वेळा दगडी हाणायला लागत्या तवा आंबा पडतोय. तर तिला म्हणलं बघ एक दोन वेळा जाऊन मग काय होतंय काय नाही बघ, मग मी पण येईन म्हणलं. तर भावा बहिणीनं लय लय दिवसाची दुखणे रकाडलेली आहे ती. मग आता त्या डॉक्टरांना पण घावाय पाहिजे, ही व्हाया पाहिजे. मग तिथनं नीट तिथनं मग ती ट्रीटमेंट चालू ठेवणार की कशापासनं काय त्रास आहे, कुठं त्रास आहे भावा बहिणींनो. तर चला कसं असेल तसं भांड तंड काय बी कर. आता आमचं झालंय बिनलाजे जीवन, तर काय भांडल नाही तर तंडल नाही तर काय बी होईल. आव बोलत बोलू द्याय ना, एक शब्द बोलू द्याय ना, लगेच बडबड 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 करत बसतंय पोरग. कुठं त्याच्या नादाला लागता बाया, आपल्या डोक्यात आपलं आपलं आपण झालोय आदो आकाम, आणि कुठं त्याला रक्त आटवत बसायचं या भावा बहिणींना. आपण तर काय त्या त्याचं चालू देतो कसं त्याचं असेल तसं. बघ तिकडं म्हणलं आला.
अंडी घेऊन एक अंड घेऊन आला फक्त. मी म्हटलं तुलाच अंड खायचं आहे ना, आम्हाला नाही व्हायचं चालायचं. तर म्हणला बघू तुम्हाला मग, आम्हाला द्या करून ह्याची पोळी. मग भावा बहिणीनं केली बघा एक पोळी त्याची. आता ती मार्गशीर महिना आहे म्हणतात माणसं, पण भावा बहिणीनं आपल्यात नाही तसला उपास हे कोण करत. म्हणजे पहिला मी करत होती उपास, पण आता नाही ना आपला रोजू हे म्हणून आपण नाही करत ते तसलं. मार्गशीर महिन्यातलं गुरुवार हे नाही धरत आता आपण. आपलं आता चालतच नाही वाटतं. आणि म्हणत्यात चालतच नाही, मग सोडून दिलं, आपण नाही धरत. पहिलं मी धरत होती, गुरुवार करत होती ही, पण आता नाही, आमच्यात नाही कोण धरत. आता पोरी धरत्यात का काय हे नाही मी विचारलं, पण त्यावे नसत्याला धरत असं मला अंदाज आहे. मग भावा बहिणीनं काय करायचं, कुठं आवीच्या नादाला लागत बसायचं. आता मला काय म्हणला, झाल्या तुझ्या गोळ्या तर झाल्या, मी नसतो आणत. तर म्हटलं नको आणू, तुला कुठं मी आण म्हणते.
होय येऊ.
हो
बाळ झोपलंय ग बाई.
मंगळवारी बिराड आलंय बघा ती.
होय.
हां झोपलंय बाळ की काय, बाळालाच मी बोलत असते, बाळाच्या दुखणं बाहिनं त्या बाळाच्या ह्याच्यात विसरून जाते मी.
झोपलंय ग पोरग. कवा आली? मला माहिती नाही कधी आलेली.
पण आता काय करायचं भावा बहिणीनं, आहे का नाही, बाळाला खेळवायचं.
आलेली. म्हणजे आता इकडं का
ही वहिनी आहे ते आमच्या वहिनी.
हिडिओ काढताय होय?
तुम्हाला त्या दिवशी सांगितलेलं सरपणाला गेलो बाय मला काढाय सुद्धा आहे ना, मग तुम्हाला नाही वय म्हटलं, त्या माझ्या वहिनी होत्या त्यांनी मला काढून दिलं. <laughs> अरे म्हणलं वाड्यात पडचाल बांधल्या. अरे बाया म्हणलं तुमच्या बरोबर आलं वहिनी मी, म्हणजे मला लय तुम्ही सांभाळून नेता ही. तर त्यांना माहिती आहे ना भावा बहिणीनं की मला ते तसलं दुखणं हे आहे म्हणून मला नव्हत्या अडचणी शिरोई देत. मला म्हणायच्या वहिनी मी तुम्हाला काढून वर टाकते, मग तुम्ही मोडा आणि तो तुम्हाला घ्या काय आणि मला द्या काय. तर त्या तुम्हाला मी त्या दिवशी सांगितलं का नाही आले आले. तर ह्या का आता त्या बोलवायचं आल्यात भावा बहिणीनं की चला जाऊ सरपणाला आपण. तर म्हणलं मला यायना काढा, मी पडते जडते किंवा वहिनी. तर त्या म्हणल्या मी देते तुम्हाला काढून, चला. तर बघू भावा बहिणीनं जाते आणते कावळाचा त्यांच्याबरोबर जाऊन. काय करायचं मग तेव्हा का त्या तर मैदाळ्या हसत्यात आणि मला वाटते आता तुम्हाला बाया लय चालावले अहो तुम्ही अनेक माणसाला माझं पाय दुखायला लागलं, हे करायला लागलं, पडते चक्कर येऊन मी काय आव त्या दिवशी पडले मी तर त्याच मैदाळ्या हसायला लागल्या.
चक्कर येऊन पडते वहिनी.
अहो भावा बहिणीनं खरंच लय मजबुरी झाली माझी ह्या दुखण्याने, मला काय सुद्धा सुचत नाही. आणि हो का आज तर मला गोळ्याच नाही त्या, आणि लय चक्रायला लागलंय मला तर कसंच व्हायला लागलंय. आणि मग काय करायचं सांगा बरं तुम्हीच. आणि ते आवी तर माझ्याबरोबर सारखाच भांडतोय, मीच सगळं करतोय, मीच असा करतोय, मीच तसं करतोय, आणि तुला काय होतंय घरी बसून. आता भावा बहिणीनं मी घरी बसेल का वहिनी? मी घरी बसत होती का हो?
नाही नाही.
तुमच्याबरोबर कामाला येत होते का नाही? <laughs> आणि तेव्हा का ह्यांच्याबरोबर कामाला जायची, ही करायची. पण आता आपली कपॅसिटी संपली भावा बहिणीनं, कामाला नाही दोन तीन महिने झालं आता.
आता कामालाच नाही तर काय.
तर तुम्ही जाताय का नाही कामाला?
नाही.
नाही होय. मग तेव्हा का त्या बी जात नाहीत, पण त्यांच्या सुना काम करते ते.
हं. सोने ते आता आता झाल्या तुम्हाला बोलावाय आले ते आले मी वाढून घेतलं.
हां त्यांच्या असं होय, त्यांच्या दोन्ही सुना कामाला जाते त्या. मग त्या आपल्या घरीच आहेत, आपल्या गुरं बारकारे लेकरं हे आहेत ते सांभाळते ते त्या. आणि मग कशाचं काय आम्हाला गुरं नाही ढोरं नाही, नुसतंच आम्ही बसूनच आहे बघा. तर आता जाते भावा बहिणीनं त्यांच्याबरोबर सरपणाला.
हो.